गणपती बाप्पा मोरया. श्री स्वयंभू आत्मगजानन श्री क्षेत्र अंगापूर वंदन येथे आपण आता चाललेलो आहे गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. हे अशी सर्व बाजूने अशी हिरवळ निसर्ग आपण पाहत आहे. इथूनच आपण आता कपाणीमधून आत निघालेलो आहे. हे समोरच आपण हेमाडपंथी बांधकाम असलेले, चारी बाजूनी भक्कम तटबंदी असलेले असं हे मंदिर. आपण या मंदिरात आता प्रवेश करत आहे. स्वयंभू आत्मगजानन मंदिर, श्री क्षेत्र अंगापूर. श्री समर्थ रामदास स्वामींच्या पवित्र आणि पावन पदस्पर्शाने पुनीत झालेल्या श्री क्षेत्र अंगापूर नगरीमध्ये भद्रोत्सव म्हणजे एक आगळा वेगळा गणेशोत्सव. येथे एक गाव एक गणपती पिढ्यानपिढ्या साजरा केला जातो. या भद्रोत्सवाच्या निमित्ताने कीर्तन, भजन तसेच विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन श्रावण कृष्ण 14 अमावस्या शुक्रवार दिनांक 22/8/2025 ते भाद्रपद शुद्ध षष्ठी वार शुक्रवार दिनांक 29/8/2025. आपण आता मंदिरात आलेलो आहे. समोरच चौथऱ्यावरती महादेवाची पिंड दिसत आहे, समोर नंदी आहे आणि हे चारी बाजूनी हे अशी भक्कम तटबंदी आणि भक्तांसाठी बसण्यासाठी व राहण्याची उत्तम सोय आहे. हे दीपमाळ आपण पाहत आहे मंदिराच्या समोरील तटबंदी, एक भक्कम तटबंदी मजबूत स्थितीत आजही सुस्थितीत आहे. हे असं हेमाडपंथी बांधकाम एक बांधकामाचा एक उत्कृष्ट नमुना आपल्याला इथं पाहायला मिळतोय. आता आपण मंदिरात प्रवेश करत आहे. अंगापूर गणपतीची एक अद्भुत गाथा आहे, त्याविषयी आपण आता थोडक्यात माहिती घेणार आहोत. पूर्वी अंगापुरात एक सोनार राहत होता. तो अत्यंत श्रद्धाळू पण गरीब होता. रोज सकाळ संध्याकाळ तो गणरायाचे स्मरण करत असे. चतुर्थी दिवशी तो मोरगावला जात असे, मोरेश्वराचे दर्शन घेत असे. हा त्याचा नित्यक्रम न चुकवता कायमस्वरूपी चालू होता. पण कालांतराने वयोवृद्ध झाल्यानंतर त्याला गणपतीचे दर्शन घेण्यासाठी जाणे जमेना.
त्याला मनातून असं दुःख होत असे की आपणाला जमत नाही, जाणं जमेना आता. एकदा तो असाच जंगलाच्या वाटेने जात असताना त्याला गणपतीची अर्थ आठवण झाली. त्याने मनोभावे प्रार्थना केली, हे बाप्पा, मला दर्शन द्या. अंतकरणापासून मारलेली हाक त्या भगवंतापर्यंत जाऊन पोचली. त्या क्षणी त्याला मागून कोणीतरी बोलल्याचा भास झाला. तो थोडा गोंधळला, पण मनाने धीर धरून मागे वळून पाहिले आणि आश्चर्य, त्याच ठिकाणी तेजस्वी प्रकाशात गणेश मूर्ती प्रकट झाली. त्या क्षणापासून त्या मूर्तीला अंगापूर गणपती म्हणून ओळखले जाऊ लागले. भाविकांचा विश्वास आहे की हा गणपती जागृत आहे आणि भक्तांच्या हाकेला त्वरित धावून येतो. प्रत्येक भाविक आपली मनोकामना पूर्ण झाल्याचा अनुभव घेऊनच परततो. आपणाला अशा सुंदर अशा या गणपती बाप्पाचे दर्शन होत आहे. तुम्ही इथे या, याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या. अशा या सुंदर देखण्या आणि अशा मनमोहक अशा या गणरायाच्या प्रतिमेचे दर्शन घ्या.
हे आत्मगजानन अंगापूरचं देवस्थान आहे. या ठिकाणी मोरगाववरून मयुरेश्वर गणेश भक्ताच्या भक्तीला प्रसन्न होऊन या ठिकाणी स्वयंभू स्वरूपामध्ये प्रगट झालेले आहे. आणि हा गणपती विशेषतः ज्या माता भगिनींना अपत्य प्राप्ती नाही त्या माता भगिनींना अपत्य प्राप्तीसाठी नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. येत्या गणेश चतुर्थी आणि ऋषीपंचमी या दिवशी या ठिकाणी एक बदरोत्सव म्हणून एक आगळा वेगळा उत्सव साजरा केला जातो आणि तो येणाऱ्या 27 आणि 28 तारखेला संपन्न होत आहे.
आता आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे आणि आता आपण शंकराचे दर्शन घेण्यासाठी आपण बाहेर आता हा नंदी पाहतोय आणि आता आपण इथूनच शिवलिंगाचे दर्शन घेत आहे. शिवहरिशंकर शिवशंभो. अतिशय सुंदर असं हे दृश्य आपण पाहत आहे. बांधकामाचा हा नमुनाही आपण पाहतोय की स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आपल्याला इथे पाहायला मिळतोय. दर्शन घेतल्यानंतर आपणाला मनोमन खूप समाधान मिळते, खूप आनंद वाटतो इथं आल्यानंतर. आता आपण इथून बाहेर येत आहे. अतिशय सुंदर असं दृश्य. आता आपण बाहेर आलेलो आहे आणि इथंच आपण पाहतोय की हे भद्रोत्सवासाठी हा मंडप घातलेला आहे आणि इथेच कार्यक्रम होत आहेत. आता इथूनच आपण बाहेर जाण्याचा हा मार्ग आहे आणि बाहेरील बाजूला आपल्याला आता एक हनुमानाचे मंदिर आहे, जे शक्तीचं एक प्रतीक आणि एक दर्शन घेतल्यानंतर एक ऊर्जा मिळते ते असं हे हनुमानाचं मंदिर, पवनपुत्र हनुमान, रामभक्त पवनपुत्र हनुमान याचं दर्शन घेतल्यानंतर एक शक्ती, एक एनर्जी येते. असं हे मंदिर, याचंही आपण दर्शन घेत आहे.